Sangamner Zunjhar news. लोकनेते बाळासाहेब थोरात व माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर हे विकासातून वैभवशाली ठरले आहे. अनेक पायाभूत कामे झाली असून विजन संगमनेर 2.0 अंतर्गत सर्व समाजघटकांना सामावून घेत जनतेच्या मनातील उमेदवार दिले असून विस्कटलेली घडी सुरळीत करून नवी टीम संगमनेरच्या सेवेसाठी कायम कटिबद्ध राहील, असे प्रतिपादन आमदार सत्यजित तांबे यांनी केले आहे. जनता नगरमधील जिजामाता गार्डन येथे संगमनेर सेवा समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सर्व उमेदवारांचा कार्यपरिचय त्यांनी करून दिला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उमेदवार डॉक्टर सौ मैथिलीताई तांबे, माननगराध्यक्ष दिलीपराव पुंड, विश्वासराव मुर्दक, किशोर पवार, नितीन अभंग, गजेंद्र अभंग, सौ सीमा खटाटे, भारत बोराडे, सौ अर्चना दिघे, सौरभ कासार, सौ शोभा पवार, सौ प्राची भानदास काशीद, किशोर हिरालाल पवार, सौ डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते, सौ वनिता गाडे, सौ मालती डाके, सौ दीपाली पांचारिया, गणेश गुंजाळ, अमजद पठाण, श्रीमती विजया गुंजाळ, शकीला बेग, नूर मोहम्मद शेख, सौ सरोजना पगडाल, शहानवाज खान, किशोर टोकसे, सौ प्रियंका शहा, सौ कविता कतारी, शैलेश कलंत्री, सौ नंदा गरुडकर, प्रसाद पवार, मुजीब खान पठाण, नसीब मानो पठाण उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले की संगमनेर शहराला विकासाची मोठी परंपरा आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने विकासाच्या योजना राबवल्या आहेत. विना लाईट, मुबलक व स्वच्छ पाणी संगमनेर शहरासाठी निळवंडे थेट पाईपलाईन योजनेद्वारे मिळत आहे. संगमनेरमध्ये विविध समाजाचे लोक अत्यंत बंधुभावाने एक परिवार म्हणून नांदत आहे. शहरात विकासातून वैभवशाली इमारती, सुसंस्कृत वातावरण, विश्वासाची बाजारपेठ, मेडिकल हब, शैक्षणिक हब निर्माण झाले आहे. याचबरोबर सौ दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वामध्ये 35 गार्डन उभ्या राहिले आहे. कामे खूप केली. या पुढील काळात विजन संगमनेर 2.0 अंतर्गत संगमनेर शहराला आणखी प्राप्त करून द्यायचं आहे. मागील 4 वर्षात प्रशासक राज असल्यामुळे अनेक कामे रखडली. याचबरोबर मागील एक वर्षापासून संगमनेर शहरात अत्यंत असुरक्षित वातावरण निर्माण झाले आहे. गुंडागर्दी, दहशत वाढली आहे. अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. संगमनेरचा बंधुभाव राजकारणासाठी काही लोक जाणीवपूर्वक मोडू पाहत आहे. तरुणांना भडकवले जात आहे. बाजारपेठ स्थिर झाली आहे. महिला असुरक्षित आहे. हे सर्व आपल्याला बदलायचे असून संगमनेर शहराला गतवैभव प्राप्त करून देण्याबरोबर सातत्याने जनसेवक म्हणून काम करणे हे नगरसेवकांचे काम असणार आहे.
संगमनेर सेवा समिती ही राजकारण विरहित असून शहरातील सर्व समाजघटक, विविध संघटना, विविध राजकीय पक्ष या सर्वांना विचारात घेऊन उच्च शिक्षित, अनुभवी, कार्यक्षम आणि चारित्र्यसंपन्न उमेदवार दिले आहेत. यामध्ये 11 उमेदवार हे अनुभवी असून 20 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. यावेळी सर्व उमेदवारांचा कार्यपरिचय त्यांनी करून याप्रसंगी शहरातील समाज घटकातील सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेर सेवा समितीला सिंहचिन्ह. महाविकास आघाडी व समविचारी पक्ष, विविध संघटना, बिगर राजकीय पदाधिकारी या सर्वांच्या विचाराने संगमनेर सेवा समिती स्थापन केली असून अत्यंत चांगले उमेदवार दिले आहेत. निवडणूक आयोगाचे अत्यंत किचकट नियम असल्याने सर्वांना एक चिन्ह मिळावे याकरता संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून सिंह ही निशाणी मिळाली असल्याचे आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितले.
मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे, जी सेवा समिती संगमनेरकरांना पुढील 5 वर्ष त्यांची सेवा करेल. नगरसेवक म्हणजे हे खरं तर जनसेवक असतात. जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता. आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या, जे अनुभवी असतील, त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील, काही तरुण असतील, काही उच्च शिक्षित असतील, असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता. आणि म्हणून त्या प्रयत्नांनी आज ही सगळी टीम या ठिकाणी आपल्या समोर सादर करताना मला विशेष आनंद होतोय. आमचे उमेदवार जे आहेत ते अनुभवी आहेत, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आपले जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित असतील, चांगल्या घरातले असतील, चांगल्या चारित्र्याचे असतील, कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय. खरं तर आज प्रभाग क्रमांक
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.